किती उशीर तुला? कालही न सांगता सुट्टी घेतलीस. मला घरचं उरकून ऑफिस गाठायचं असतं, त्यात ऐनवेळी आली नाहीस तर किती हालत होते माहीत आहे ना तुला? पण दरवेळी तेच, फोन उचलणार नाहीस, कॉल करणार नाहीस, कसं कळणार येतेस की नाही? मला नाही चालणार हे. जमत नसेल तर सांग, मी दुसरं शोधते कोणतरी. एका श्वासात दिलेला दम तिच्या चांगलाच वर्मी बसला. मुकाट्याने काम सुरू केलं तिने. एरवी इकडच्या तिकडच्या गप्पा मारणारी आज निमूटपणे सगळं उरकत होती. आता मात्र ती शांतता तिला खायला लागली. जास्तच बोललो आपण, काहीतरी झालं असेल, असे एक ना दोन अनेक तर्क तिच्या मनात सुरू झाले. ऑफिसला निघताना ती मुद्दामच किचनमध्ये गेली आणि विचारलं, ठीक आहेस ना? समोरून उत्तर आलं, अहो ताई, तुमचा ओरडा खाल्ल्याशिवाय माझा दिवस चांगलाच जात नाही. दोघीही खळाळून हसल्या. चल येते मी, चपात्या ठेवल्यात तुला, खाऊन जा. काही नात्यांना अशी कडवट किनारच शोभते. रंग राखाडी.